माझे गाणं आहे तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया तिळगुळ घ्या गोड गोड बोला एक छोटंसं गाणं. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. सुंदर सुंदर मस्त मस्त बोला, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. नका करू भांडण, नका करू तंटा, नका करू भांडण, नका करू तंटा, नका टोचू कुणाला दुखाचा काटा. उगवा उगवा तुम्ही प्रेमाचा फाटा, सजवा सजवा प्रेमाचे आनंदाचे अंगण सजवा, सजवा सजवा प्रेमाचे आनंदाचे अंगण सजवा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. प्रसन्न राहा, सतत आनंदी राहा, समाधानी राहा, तंदुरुस्त राहा. प्रसन्न राहा, सतत आनंदी राहा, समाधानी राहा, तंदुरुस्त राहा. नका हेवा देवा करू, तर तुम्ही एकजुटीने राहा. चारा चारा माया ममतेचा मेवा, चारा चारा माया ममतेचा मेवा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. नका कोणास फसू, नका कोणास लुटू, नका कोणास फसू, नका कोणास लुटू. वाईट विचार दुष्ट विचार नका ठेवू. सुंदरतेने हसी खुशीने अंगण सजवा, सुंदरतेने हसी खुशीने अंगण सजवा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. नका कोणास दुखू, नका कोणास रडवू, नका कोणास दुखू, नका कोणास रडवू. नाराज नाराज नका कोणास, दुखी नाराज करू. झळकवा झळकवा सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद झळकवा, झळकवा झळकवा सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद झळकवा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. सुंदर सुंदर मस्त मस्त बोला, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मुखाने तुम्ही छान छान बोला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.